नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल किंवा मेडांतर्गत तुम्ही जर अर्ज केला असेल आणि सोलार कृषी पंप संदर्भात काही कुठलीही अडचण असेल तर आपल्या कमेंटमध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो घंटा वाजवा आणि हा व्हिडिओला कमेंट तर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, ज्यांनी सोलार घेणार आहेत त्यांना तर हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत आणि आपण प्रत्येक व्हिडिओ काहीतरी नवीन घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आपण सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्या जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आणि याच्या व्यतिरिक्त शेती संदर्भात आपण कुठले पण जे व्हिडिओ आहेत ते पण बनवतो. शेती संदर्भात असतील, धनधान्य असतील, पिकं भाज्या असतील किंवा बाजारभाव असेल किंवा पी एम जे किसान योजना आहे, सन्मान निधी योजना आहे, लाडक्या बहीण योजना आहे, या म्हणजेच जे शेतकऱ्यांना जे शासनाच्या जे योजना आहेत त्या योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप कामाची माहिती असणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की सोशल मीडियावरती सोलार कृषी पंप संदर्भात जी कंपन्याची तारीख येण्याची ठरली आहे असे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि ते व्हिडिओ खरे आहेत का आणि खरंच तारीख आली आहे का, येणार आहे का, तारीख ठरली आहे का, याच्या संदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचं अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा बाजूला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, काय होतं की सध्या मार्च पाच एप्रिल म्हणजेच पाच फेब्रुवारीपर्यंत आपल्याला सांगितलं जात होतं की पाच फेब्रुवारीपर्यंत आपल्याला नवीन कंपन्या ॲड होणार आहेत ॲड होणार आहेत असे खूप व्हिडिओ व्हायरल झाले, खूप चर्चा झाल्या, शेतकऱ्यांचे कमेंट पण आल्या की सर खरंच पाच तारखेला पाच फेब्रुवारीला कंपन्या ॲड होणार का? आणि आपण त्याच्यावरती पण याच्या अगोदर पण व्हिडिओ बनवला होता की असं कुठलीही शासनाचा आदेश आलेला नाही, शासनाचा लेखी निर्णय आलेला नाही, अगर कुठल्याही कंपनीचा टायअप हा सोलारशी झालेला नाही आणि मेल कम्युनिकेशनसुद्धा झालेलं नाही आणि आपण M S C B C contact करूनसुद्धा आपण त्यांच्याकडून माहिती घेतलेली आहे आणि त्यांनीसुद्धा असं म्हटलं की सर आम्ही अशा तारीख म्हणजे कुठलीही तारीख सांगू शकत नाहीत, आम्ही कुठलाही जे शासन निर्णय आहे अजून आलेला नाही आणि आम्ही कुठल्याही कंपनीशी आमचा आता सध्या संपर्क झालेला नाही आणि आम्ही ते सांगूही शकत नाही की कंपन्या कधी ॲड होणार आहेत, असं स्पष्ट एम एस सी बीच्या कॉलवरती आपण ती चर्चा केलेली आहे आणि त्या चर्चेचा व्हिडिओसुद्धा आपण यूट्यूबवरती टाकलेला आहे, आपल्या चॅनलवरती आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता की आपण डायरेक्टली लाईव्हमध्ये आपण एम एस सी बीला कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना विचारणा केली की मॅडम आपण जे सोलारचे नवीन कंपन्या कधी ॲड होणार आहेत आणि ही तारीख आहे, सोशल मीडियावरती खूप व्हिडिओ व्हायरल झालेत. तर मॅडमने असं आपल्याला सांगण्यात आलं होतं की सर ही जी प्रोसेस आहे ती सध्या स्लो आहे, डिले आहे, कारण की जी जुन्या कंपन्या आहेत त्यांना मर्यादित स्टॉक दिलेला होता. आता सध्या नवीन कंपन्यांना कुठलाही स्टॉक दिलेला नाही आणि लवकरच आम्ही ते स्टॉक देऊ आणि त्याची काही तारीख अजून काही फिक्स नाही आणि तुम्ही घाबरू नका. जसं तुमच्या वेंडर लिस्टमध्ये नवीन कंपन्या येतील तसं आम्ही तुम्हाला एस एम एसद्वारे कळवू आणि तुम्ही एक आठवड्यामध्ये एक ते दोन दिवसामध्ये तुम्ही अर्ज तुमचा लॉग इन करा, तिथे तिथे चेक करा, स्टेटसमध्ये चेक करा की तुमच्या वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी ॲड झाली आहे का आणि जर झाली नसेल तर तुम्ही निश्चिंत राहा, तुम्हाला एस एम एसद्वारे सुद्धा कळवण्यात येईल. आणि एवढं सुद्धा आपण त्यांच्या मॅडमशी एम एस सी बीच्या मॅडमशी आपण संपर्क केला, त्यांचं मेल कम्युनिकेशनसुद्धा आपण ऐकलं की त्यांचं मेल कम्युनिकेशनसुद्धा झालेलं नाही आणि लवकरच ते M S C B C आणि ज्या कंपनीशी टायअप करून लवकरच तुमच्या वेंडर लिस्टमध्ये कंपन्या येतील असं सुद्धा त्या म्हटल्या. तर श शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहण्याचा प्रयत्न केला की जे सोशल मीडियावर खूप व्हिडिओ व्हायरल झाले की सर या या तारखेला जी सोलारच्या वेंडर लिस्टमध्ये कंपनी येणार ही तारीख फिक्स झाली आणि या तारखेला येणार आणि असं सोशल मीडियावर खूप व्हिडिओ व्हायरल झाले. आपण त्याचाच सांगण्याचा प्रयत्न करतोय की सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाले, खूप फेक माहिती पण देण्यात आली, पण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकच सांगण्याचा प्रयत्न करतो की शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर वेंडर लिस्टमध्ये जर कंपनी आली तर तुम्हाला मेसेज येतो, तो मेसेज तुम्ही चेक करा. म्हणजे तुम्हाला मेसेज असा येईल की तुमच्या वेंडर लिस्टमध्ये कंपनी अवेलेबल झालेला आहे, तिथे जाऊन तुम्ही वेंडरचं सिलेक्शन करू शकता, असं तुम्हाला मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये मेसेज येऊ शकतो. आणि जर तुम्हाला मेसेज आला असेल तर तुम्ही ट्रान्सलेट इंग्लिशमध्ये आला असेल तर ट्रान्सलेटद्वारे तुम्ही मराठीमध्ये तुम्ही पाहू शकता की नेमका त्याचा अर्थ काय आहे. तुम्हाला जर कळत नसेल तर तुम्ही ते मेसेज आमच्या कमेंट बॉक्समध्ये पेस्ट करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू की त्या मेसेजद्वारे काय कळवण्यात येत आहे. आणि त्या मॅडम म्हणजेच एम एस सी बीच्या कॉल सेंटरवरून आपण कॉल केला असं त्यांना असं आपल्याला माहीत झालं की ते एस एम एसद्वारे तुम्हाला कळवण्यात येतं की वेंडर लिस्टमध्ये नवीन कंपनी आलेली आहे. आणि ते विषय राहिला व्हायरल सत्याचा, म्हणजे जे व्हायरल जे व्हिडिओ झाला की या पाच तारखेपर्यंत वेंडर लिस्टमध्ये कंपनी ॲड होणार, तर तो व्हिडिओ फेक आहे. तुम्हाला असं कुठलाही तारीख दिलेली नाही की या या दिवशी म्हणजे याच तारखेला तुमच्या वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड होणार आहेत, अशी कुठलीही माहिती ही आलेली नाही, शासन निर्णय आलेला नाही, लेखी आदेश आलेला नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्ही निश्चिंत राहा, तुम्हाला काही काळामध्ये म्हणजे येणाऱ्या एक ते दोन महिन्यामध्ये तुम्हाला एस एम एसद्वारे कळवण्यात येईल की तुमच्या वेंडर लिस्टमध्ये तुमच्या वेंडर लिस्टमध्ये कंपनी अवेलेबल झालेल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही वेंडर सिलेक्शन करू शकता. तर तुम्ही विचारता की टाईम किती लागेल, वेळ किती लागेल, तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला उद्या पण मेसेज येऊ शकतो, परवा पण येऊ शकतो, एक महिन्याला बी येऊ शकतो, दोन महिन्याला बी येऊ शकतो. त्यामुळे अशी कुठलीही टाईमलाईन नाही असं एम एस सी बीवाल्याने आपल्याला स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका आणि सतर्क राहा, सावधान राहा. तर शेतकरी बांधवांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाची व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.